श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी पूजा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. बघा, यंदा म्हणजे दोन चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुपुष्यामृत योग आला आहे आणि त्याच दिवशी अमावस्या देखील आहे. तर बघा कसं सुवर्ण असा योग आहे आणि आपण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी जेवढ्या काही सेवा करू त्या त्याचा आपल्याला आध्यात्मिक लाभ होत असतो. हा खूप छान असा सुंदर असा दिवस मानल्या म्हणजे शुभ असा दिवस मानला जातो. तर आज तुम्हाला काय काय सेवा करायची आहे, लक्ष्मी प्राप्तीसाठी काय सेवा करायची आहे, आपल्या स्वामींचे काय सेवा करायची आहे, काय उपाय करायचे आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, व्हिडिओच्या लास्टला तुम्हाला दोन खूप छान असे उपाय सांगणार आहे आणि खूप म्हणजे स्ट्रॉंग आणि प्रभावी उपाय आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ स्किप करू नका. सकाळी आपल्याला लवकर उठायचे आहे, सुचिरभूत होऊन आपले म्हणजे सुचिरभूत होण्याआधी जरी तुम्ही तुम्ही आपल्या घराची स्वच्छता केली तरी चालेल किंवा मग सुचिरभूत होऊन आपल्या घराची स्वच्छता करायची आहे, झाडझूड वगैरे करायचं आहे. त्यानंतर बाहेर आपलं अंगण देखील स्वच्छ करायचं आहे, झाडून घ्यायचं आहे आणि कापडाने पुसायचं आहे. मॉपनं न पुसता आपल्याला काय करायचं आहे, बाहेरचं जे आपलं म्हणजे आपला ओटा असेल किंवा जे पण आपल्या पायऱ्या वगैरे असतील ते आपल्याला कापडाने पुसायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरात पण आपण जर पुसत असू तर आपल्याला मॉपने न पुसता या दिवशी आपल्याला कापडाने पुसायचं आहे. तर बघा, आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर हळदीचे लेपन आपल्याला आपल्या चौकटीवर सॉरी उंबरठ्यावर करायचे आहे. आपल्या घराच्या उंबरठ्यावर आपल्याला हळदीचे लेपन करायचे आहे. त्यानंतर आपल्या उंबरठ्याची पूजा करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे, छान अशी रांगोळी काढायची आहे. त्यानंतर आपल्या मुख्य मुख्य दरवाजावर हळदीने हळद आणि गोमूत्र गोमूत्र थोडंसं हळदीमध्ये गोमूत्र मिक्स करून आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे दरवाजाच्या एका साईडला. त्यानंतर आपल्या घरातली देखील फरशी आपल्याला हळद, गोमूत्र आणि खडेमीठ याने आपल्याला म्हणजे या पाण्याने आपल्याला आपली घरातील लादी देखील पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जेव्हा पण म्हणजे देवाची पूजा करू तेव्हा आपल्याला काही सेवा करायची आहे. तर काय सेवा करायची आहे, तर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण त्या दिवशी अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे किंवा मग म्हणजे अकरा वेळा नाही झालं, जे जसं तुम्हाला तुमच्या वेळेनुसार तुम्हाला अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही एक वेळा देखील म्हणू शकता. त्यानंतर आपल्याला स्वामींचं स्वामींची काय सेवा करायची आहे, तर स्वामींचं आपल्याला तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. आणि त्या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर श्री स्वामी चरित्र सारामृत याचं पूर्ण पाठ करायचा आहे, म्हणजे एक पारायण तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेची काय सेवा करायची आहे, तर लक्ष्मी मातेला त्या दिवशी तुम्ही फुलं कमळाचे फूल अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे विष्णूला विष्णू भगवानला आपल्याला हळद त्यांच्या पाया पाया पायाजवळ अर्पण करायची आहे. थोडीशी हळदची मुठभर घ्यायची आहे आणि त्यांच्या पायाजवळ अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे आपण माता लक्ष्मीला पांढऱ्या मिठाईचा किंवा पांढरी जे म्हणजे आपले तांदूळ दुधाची खीर असते त्याचा आपल्याला प्रसाद म्हणजे नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आजच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे तुम्ही सोनं खरेदी करू शकता. जर खूप तुमच्याकडून सोनं खरेदी होत नसेल तर एका एक मणी एक मणी जरी आपण खरेदी केला तर या म्हणजे हा योग एवढा म्हणजे हे आहे की या योगाला जर आपण थोडे जरी मनभर जरी सोनं खरेदी केलं तर त्याच्यामध्ये आपली म्हणजे त्या सोन्यामध्ये वाढ होत असते. तर अशी म्हणजे असं म्हटलं जाते. तर तुम्ही सोनं घेऊ शकता थोडंफार किंवा मग तुम्ही चांदी देखील खरेदी करू शकता. त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपा होण्यासाठी तुम्ही या दिवशी जर तुम्हाला श्री श्रीयंत्राची स्थापना करायची असेल तर या दिवशी स्थापन करणे खूप म्हणजे चांगले आहे. आणि मग आपल्याला त्या दिवशी आपण जर श्री श्रीयंत्र आणले तर त्याच्यावर आपल्याला काय सेवा करायची आहे, त्याच्यावर सेवा करून आपल्याला ते स्थापन करायचं आहे. तर त्यावर आपल्याला विष्णू गायत्री मंत्र एक माळ म्हणायची आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ म्हणायची आहे, म्हणजे जप करायचा आहे एका माळेचा, एक एक माळेचा, आणि कुबेर मंत्र तर एक एक माळेचा आपल्याला असा जप करायचा आहे. त्यानंतर त्या दिवशी कमळगट्ट्याची माळ देखील आणू शकता किंवा तुमच्याकडे जर ऑलरेडी असेल तर तुम्ही त्यावर तुम्ही त्यावर एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करायचा आहे तुम्हाला. ओम प्रीम श्रीम दारिद्र्य विनाशने धनधान्य समृद्धी देही देही नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा कमळगट्ट्याची म्हणजे कमळगट्ट्याच्या माळीने जप करायचा आहे. तर पुष्य नक्षत्र ही शनिग्रहाची आहे. तर या दिवशी आपल्याला स्वामींची काय सेवा करायची आहे या अगोदरही मी सांगितलेलं आहे आणि आपल्याला स्वामींचा मंत्र म्हणायचा आहे या दिवशी. तर बघा, या दिवशी आपल्याला ही न आता ह्या नक्षत्राच्या दिवशी म्हणजेच पुष्य नक्षत्र या दिवशी स्वामी दर्शन आणि स्वामी माला मंत्रस्तोत्र वाचायचं आहे. आणि त्याचप्रमाणे अकरा वेळा एक मंत्र पठण करायचं आहे. ओम द्राम स्वामी समर्थाय नमः, ओम द्राम स्वामी समर्थाय नमः हा मंत्र आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे. आणि आता आपण वळू त्या खूप प्रभावी आणि स्ट्रॉंग उपायाकडे. आता बघा, त्यातला पहिला उपाय आहे गुरुपुष्यामृत योगाचा. तर आपल्याला गुरुपुष्य अमृत पाणी बनवायचे आहे. आपल्या घरात जो पण तांब्याचा किंवा स्टीलचा गडवा आहे किंवा ग्लास आहे, तर ते तांब्याचं असेल तर खूप छान, तांब्याच्या ग्लास तांब्याच्या ग्लासमध्ये किंवा तांब्याच्या लोट्यामध्येच करा. ते आपल्याला घ्यायचं आहे, तो लोटा घ्यायचा आहे किंवा तो ग्लास घ्यायचा आहे. नसेल तांब्याचं तर स्टीलचं सुद्धा चालेल. तर ते घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला पाणी भरून घ्यायचं आहे आणि जर तुमच्याकडे केसर असेल तर त्यामध्ये केसर टाकायचं आहे. जर केसर नसेल तर चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या उत्तर पूर्व दिशेला ठेवायचं आहे. ठीक आहे, उत्तर पूर्व दिशेला म्हणजे ईशान्य कोण्यामध्ये, ईशान्य कोण्यामध्ये तुम्हाला हे पाणी ठेवायचं आहे. हे पाणी उघडं ठेवायचं आहे, यावर काहीही झाकून ठेवायचं नाही. आता बघा, गुरुपुष्यामृत योगाची सुरुवात होत आहे सायंकाळी चोवीस तारखेला सायंकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी. तर त्यानंतर तुम्हाला हा म्हणजे उपाय त्यानंतर तुम्ही कधीही करू शकता, म्हणजे सायंकाळी मग तुम्हाला ते ठेवायचं आहे. ठीक आहे, आणि तो तुम्हाला तसाच राहू द्यायचा आहे. आता बघा, समजा तुम्हाला दिशेचं दिशे दिशेबद्दल माहिती नसेल होत किंवा तुम्हाला कळत नसेल तर तुम्ही देवघरासमोर देखील हे पाणी ठेवू शकता आणि तुम्हाला हे उघडं ठेवायचं आहे. अगोदरच मी सांगितलेलं आहे. जर दिशेचं नाही ज्ञान होत असेल तर तुम्ही देवघरासमोर हे पाणी ठेवायचं आहे. त्यानंतर हे चोवीस घंटे पाणी राहू द्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे पाणी आपल्या पूर्ण घरामध्ये स्प्रिंकल करायचं आहे. सगळीकडे आपल्याला हे असं शिंपायचं आहे. विशेष म्हणजे खिडक्यांवर, दारांच्या दारांच्या उंबरठ्यावर हे पाणी आपल्याला शिंपडायचं आहे संपूर्ण घरामध्ये. आणि शिंपडता शिंपडता आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा तुमचे ज्या पण इष्टदेवता आहे त्यांचा तुम्हाला जप करायचा आहे पाणी शिंपडता शिंपडता. आणि खूप सुंदर असा आणि प्रभावी हा उपाय आहे, तर नक्की करा. त्यानंतर अमावस्येचा दुसरा उपाय आहे. अमावस्येच्या दिवशी म्हणजे त्याच दिवशी अमावस्या देखील आलेली आहे, तर हा तुम्हाला उपाय करायचा आहे सा सायंकाळी साडेसहा नंतर. तुम्हाला काय करायचं आहे, कापूर घ्यायचा आहे आणि त्यामध्ये नऊ लवंगा टाकायच्या आहे. आता बघा, नऊ लवंगा कशा, अखंड लवंगा असल्या पाहिजे, फुलाच्या लवंगा, तर तुटलेली भंगलेली नको. नऊ लवंगा घ्यायच्या आहे आणि कापूर घ्यायचा आहे आणि ते तुम्हाला जाळायचं आहे. कापूर जाळायचा आहे आणि त्या लवंगासुद्धा त्यासोबत जाळायच्या आहे. आणि हे जाळ जळत असताना तुम्हाला संपूर्ण घरामध्ये तिची धुनी पसरवायची आहे. तुम्ही धुनी पकडाय असं घे घ्यायचं आहे आणि सगळीकडे तुम्ही असं धुनी तुमच्या घरामध्ये संडास बाथरूम वगळता जेवढ्या तुमच्या रूम्स आहे घराच्या तेवढ्या रूम्समध्ये तुम्हाला ही धुनी पसरवायची आहे. आणि हे पसरवताना तुम्हाला तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र आहे ओम ओम राय ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम राय ह्रीम क्लीम चामुंडाय मिच विच्चे हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आता बघा, ही जी ही ज हा जो उपाय आहे हा लक्ष्मी प्राप्तीचा आहे किंवा तुमचे पैसे अडकलेले असतील कुठे किंवा पैशाचा प्रॉब्लेम असेल त्यासाठी हा उपाय आहे. आणि या अगोदरचा जो उपाय होता तो तुमची जी पण इच्छा असेल, जी पण मनोकामना तुम्हाला म्हणजे तुमच्या मनात असेल ती पूर्ण होण्यासाठी तो गुरुपुष्यामृत पाण्याचा उपाय आहे. तर बघा, हे दोन उपाय होते. तर हे तुम्हाला हे तर करायचंच आहे जे मी अगोदर सांगितलं, लक्ष्मी प्राप्तीची सेवा, स्वामींच्या सेवा आणि आपल्या घरा घराची स्वच्छता वगैरे हे सर्व करायचं आहे. पण त्यासोबतच हे दोन उपायसुद्धा करा आणि फरक बघा तुमच्या जीवनामध्ये काय तुम्हाला जाणवत होतो. आणि हे एवढं होतं. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.